महाराष्ट्र साहित्य परिषद अहमदनगर शाखेच्या वतीने स्वर्गीय आमदार राजीव राजळे स्मृती राज्यस्तरीय साहित्य पुरस्काराचं वितरण संपन्न झालंय. महाराष्ट्रात साहित्य जपण्याचं काम अनेक राजकीय, सामाजिक कार्य करणाऱ्या मंडळींनी आजपर्यंत केलंय. जर या पुढील काळात हे साहित्य जपायचं आणि पुढे न्यायचं असेल तर राजकारण, समाजकारण आणि साहित्य यांची सांगड असणं अत्यंत गरजेचं आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखेच्या प्रमुख कार्यवाहक आणि संस्कृती प्रकाशनच्या संचालिका सुनीता राजे पवार यांनी केलंय. महाराष्ट्र साहित्य परिषद अहमदनगर शाखेच्या वतीने स्वर्गीय आमदार राजीव राजळे स्मृती राज्यस्तरीय साहित्य पुरस्काराचं वितरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या शुभ हस्ते कोहिनूर मंगल कार्यालय येथे संपन्न झालं. त्यावेळी अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, शरदराव पवार, आर आर आबा पाटील तसेच अनेक साहित्यप्रेमी जाणकार मंडळींनी आणि आपल्या जिल्ह्यातील यशवंतराव गडाख यांच्यापासून साहित्य चळवळीला पाठराखण करण्याची सुरू झालेली परंपरा जर अशीच कायम राहिली तर साहित्य क्षेत्राचे चांगले दिवस राहतील. कारण कोणत्याही साहित्य संस्कृती चालवण्यासाठी जी आर्थिक ताकद लागते ती त्या संस्थांकडे नसते. त्यामुळे यासाठी समाजकारणात काम करणारे आणि दानशूर मंडळींनी साहित्य उपक्रम राबवण्यासाठी अशा संस्थांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आज नवनवीन साहित्य जन्माला येत आहेत. वाचन संस्कृती वाढवणं आज प्रत्येकाची जबाबदारी आहे. जर माणसानं वाचन केलं तरच तो माणूस पुढे जाऊ शकतो, हे आपल्याला अनेक ज्येष्ठ समाजकारणी आणि राजकारण्यांनी दाखवून दिलंय. महाराष्ट्रात सुसंस्कृत अशी परंपरा आहे, तिचा वारसा जपणं आपल्या सर्वांचं काम आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद ही साहित्य चळवळीतील जुनी अशी साहित्य संस्था असून यात महाराष्ट्रात नव्याण्णव शाखा कार्यरत आहे. मात्र यात भरीव काम अहमदनगर शाखेनं केलंय, याचा मला अभिमान वाटतो. ज्या व्यक्तीच्या नावे पुरस्कार दिला ती व्यक्ती त्याच तोलामोलाची होती, कारण त्याचा प्रत्यय मला दोन हजार बारामध्ये आला होता. त्यावेळी त्यांनी भव्य पुस्तक प्रदर्शन नगर शहरात भरवलं होतं. त्यांच्या स्मृती जागृत ठेवून त्या साहित्य परिषदेनं हाती घेतलेलं कार्य निश्चित पुढे नेण्यासाठी आम्ही देखील पाठीशी खंबीर उभे राहू, असं सुनीता राजे पवार यांनी म्हटलंय. तर यावेळी बोलताना पद्मश्री पोपटराव पवार म्हणाले, साहित्य हे ग्रामीण आणि शहरी भागाला जोडणारा दुवा आहे. जो माणूस साहित्याच्या जवळ जातो तोच माणूस स्वतःचा सर्वांगीण विकास करू शकतो. आज आमच्या गावात देखील आम्ही साहित्य चळवळ राबवून ग्रामीण भागात साहित्य पोहोचवण्याचं काम करीत आहोत. राजीव राजळे यांच्या नावाने आपण साहित्य पुरस्कार सुरू करून त्यांच्या साहित्य विचारांना एक प्रकारे आदरांजली दिली आहे. या कार्यक्रमातून खूप काही घेण्यासारखं आहे. साहित्यकृती ह्या एका दिवसात जन्म घेत नाही, तर त्याला अनेक दिवस कष्ट करावे लागतात आणि मोजके वाचकांच्या समोर आणावं लागतं. त्यामुळे त्याची मोठी कसरत होते. त्यात जो यशस्वी होतो तोच लेखक म्हणून परिचित होतो. हा माझा आजपर्यंतचा अनुभव आहे.
महाराष्ट्र साहित्य परिषद नगर शाखेने सुरू केलेला हा उपक्रम साहित्यकृतीला पाठबळ देणारा आहे, असं पोपटराव पवार म्हणाले. तर यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या भाषणातून स्वर्गीय राजीव राजळे यांच्या आठवणींना उजाळा देत कार्यक्रमाचं कौतुक करत महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या साहित्य भवनासाठी मी जागा उपलब्ध करून देतो आणि भरीव मदत करतो, असं आश्वासन त्यांनी दिलं. तर यावेळी बोलताना आमदार सत्यजित तांबे म्हणाले, तरुणांमध्ये साहित्य वाचन ही संकल्पना रुजवणं अतिशय गरजेचं आहे. आज जो तो सोशल मीडियाच्या माध्यमातून साहित्य सक्रिय असल्याने तो आज वाचायला विसरलाय. त्यामुळे शिक्षण घेत असणारा विद्यार्थी देखील तीन तास पेपर लिहू शकत नाही, ही शोकांतिका आहे. त्यामुळे त्याला लिहिता वाचता आलं पाहिजे. याचे धडे पालकांनी जरूर गिरवले पाहिजे, तरच ती मुलं आपलं भविष्य घडू शकतील. राजाभाऊंनी त्यांच्या अल्प आयुष्याच्या काळात सर्व क्षेत्रात जे काम केलं त्या कामाची आठवण आजही महाराष्ट्रात सर्वजण घेतात आणि त्याच भावनेनं आज साहित्य परिषद जे पुरस्कार देत आहे त्याचा मला आनंद आहे. आम्हाला घडवण्यात राजाभाऊंचा मोठा वाटा होता, याचाही तांबे यांनी आवर्जून उल्लेख केला. तर यावेळी साहित्य जीवन गौरव पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ सुरेश पाटील म्हणाले की खरं म्हणजे लेखकानं आता सत्य असलेलं साहित्य हे लिहिणं गरजेचं आहे. काल्पनिक साहित्य लोकांवर प्रभाव टाकू शकत नाही, म्हणजे सत्य आहे त्यातून लोक शहाणे होतात. त्यामुळे सत्यावर लिहिलेली कादंबरी वास्तवतेचं भान ठेवून लिहावं लागतं, त्यात अतिशयोक्ती चालत नाही. आज साहित्य साधना पुरस्कार देऊन महाराष्ट्र साहित्य परिषद नगर शाखेने माझ्या आजपर्यंतच्या साहित्य प्रवासाचा गौरव केलाय. निश्चितच मला याचा अभिमान राहील की माझ्या साहित्यकृतीची दखल घेतली, असं पाटील यांनी म्हटलंय. तर यावेळी बोलताना आमदार मोनिका राजळे म्हणाल्या, महाराष्ट्र साहित्य परिषद नगर शाखेने स्वर्गीय राजीव राजळे यांच्या नावे सुरू केलेले राज्यस्तरीय पुरस्कार हे त्यांच्या साहित्य रसिकतेला दाद देणारे असून या उपक्रमास राजळे परिवाराचे नेहमीच सहकार्य राहील. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थितांचं स्वागत महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कोषाध्यक्षा डॉक्टर शीतल म्हस्के यांनी केलं. तर महाराष्ट्र साहित्य परिषद नगर शाखेच्या उपक्रमाची माहिती प्राचार्य डॉक्टर जोशी यांनी प्रास्ताविकात दिली. तर यावेळी बोलताना शाखेचे अध्यक्ष किशोर मरकड म्हणाले, यावर्षीपासून राज्यस्तरीय पुरस्कार साहित्य परिषद नगर शाखेच्या वतीनं सुरू करण्यात आले असून याला उत्तम प्रतिसाद मिळालाय. साहित्यकृती निवडताना परीक्षकांना आणि परीक्षण समितीला मोठं परीक्षण मोठे परिश्रम घ्यावे लागते. मात्र आम्ही दिलेले पुरस्कार हे त्या साहित्यकृतीचा परिपूर्ण गौरव आहे. नगर जिल्ह्याला साहित्य परंपरा आहे, ती जपण्याचं काम आम्ही करतोय. याला पुढे नेण्याचं काम येथील राजकीय सामाजिक राजकीय सामाजिक आणि साहित्य रसिक मंडळींनी केलं पाहिजे आणि चळवळ पुढे नेली पाहिजे असं आवाहन त्यांनी यावेळी सर्वांना केलं. यावेळी महाराष्ट्र साहित्य परिषदेचे विभागीय कार्यवाह जयंत येलुलकर, हमाल पंचायतचे अध्यक्ष तसेच माजी सभापती अविनाश घुले यांचंही भाषण झालं. या कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ कादंबरीकार सुरेश पाटील यांना स्वर्गीय राजीव राजळे स्मृती राज्यस्तरीय साहित्य साधना पुरस्कार देण्यात आला. तर ज्येष्ठ विचारवंत आणि अभ्यासक प्राचार्य खासेराव शितोळे, ज्येष्ठ साहित्यिका प्राध्यापिका मेधा काळे, ज्येष्ठ कवी चंद्रकांत पालवे यांना राज्यस्तरीय साहित्य जीवनगौरव पुरस्कार देत सन्मानित करण्यात आलं. तर घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय कादंबरी, कथासंग्रह, कवितासंग्रह, आत्मचरित्र, चरित्र, संकीर्ण या साहित्यकृतीतील पुरस्कार प्राप्त लेखकांचा पद्मश्री पोपटराव पवार यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. पुरस्कार प्राप्त लेखक सर्वश्री बाळासाहेब लबडे, विलास शेळके, अशोक लिंबेकर, मनोहर इनामदार, अशोक निंबाळकर, भूपती निसळ, भास्कर बंगाळे, लक्ष्मण दिवटे, माधुरी मरकड, सुनील गोसावी, अविनाश घुले, विनोद शिंदे, आशिष निनगुरकर, प्रकाशक बाळासाहेब धोंगडे यांचा सन्मानचिन्ह देत गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी गणेश मरकड, ज्येष्ठ संगीतकार पवन नाईक, कृषक समाज संघटनेचे नेते बापूसाहेब भोसले, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष रामकिसन काकडे, संचालक सुभाषराव ताठे, श्रीकांत मिसाळ, बाबासाहेब किलबिले, सुधाकर भवर, कार्यकारी संचालक जे आर पवार, पाथर्डी बाजार समिती सभापती सुभाष बर्डे, ज्येष्ठ कवी शशिकांत शिंदे, ज्येष्ठ समीक्षक प्राध्यापक बापू चंदन शिवे, शब्दगंध साहित्य परिषदेचे अध्यक्ष राजेंद्र उदागे, शर्मिला गोसावी, ज्येष्ठ कवी भारत गाडेकर, शहर बँकेचे संचालक संजय घुले, मर्चंट बँकेचे संचालक संजय चोपडा, अशोक महाराज जोशी, डॉक्टर विक्रम म्हस्के, रवींद्र शितोळे, माजी नगरसेवक ज्ञानदेव पांडोळे आदींसह अनेक मान्यवर साहित्यिक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सदस्य शिवाजी साबळे, नसीर शेख, पोपटराव धामणे, राजेंद्र चोभे आदींनी परिश्रम घेतले.
आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक अतिशय प्रेरणेचा आहे आणि त्याचबरोबर थोडं चिंतन करण्याचा पण आहे, कारण साहित्याची निर्मिती ही समाज मनाचं प्रतिबिंब असते आणि ज्यावेळेस समाजामध्ये घडणाऱ्या घटना घटना असतात किंवा पर्यावरणामध्ये घडणाऱ्या घटना असतात किंवा शेतामध्ये, मातीमध्ये, याचं प्रतिबिंब म्हणजे आपण शाळेमध्ये शिक्षण घेत असताना कवितेच्या माध्यमातून, काही धड्यांच्या माध्यमातून आपण लहानचे मोठे होत असतो.
मरकड यांच्या पुढाकारातनं हा एक स्वर्गवासीय राजूभाऊ राजळे यांच्या स्मरणार्थ एक वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मंडळींकरता हा सन्मान सोहळा, पुरस्कार सोहळा आज त्यांनी पुढाकार घेऊन आयोजित केलेला आहे आणि त्याच्याकरता आपल्या सर्वांनाच आज मंचावर उपस्थित असणाऱ्या अतिथीगणांकरता निमंत्रित देखील केलेलं आहे. खरं तर राजूभाऊच्या बाबतीमध्ये या पुरस्काराला आयोजन करण्याचं, नियोजन करण्याचं काम हे किशोर भाऊंनी का केलं, तर त्याचं कारण असं आहे की एक विचारवंत व्यक्तीच्या नावाने पुरस्कार हे दिले गेले पाहिजेत. कारण की मनुष्य जरी आज हयात नसला तरी त्याचे विचार हे समाजामध्ये सातत्याने असतात. जसं आज आपण पाहतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील,
नामोल्लेख काही करत नाही. राजूभाऊ यांच्या नावाने हा कार्यक्रम किशोरभाऊंनी घेतला आणि आम्हाला जेव्हा त्याचा निरोप दिला तेव्हा खरंच एक मनामध्ये आनंद झाला की राजीव राजळे यांच्या नावाने कला, क्रीडा, साहित्य सगळ्या क्षेत्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं काम आजही राजूभाऊ गेल्यानंतर आपण सर्वजण करतो आहे. खरं तर आमच्या परिवाराला तसं लिखाणाची, वाचनाची ही जुनी परंपरा आहे आणि आमचे आजोबा सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी देखील त्यांचे दोन आत्मचरित्र अमृत गाथा आणि अमृत मंथन हे लिहिले. आमच्या आईला, आमच्या मामांना, आमच्या वडिलांना, इकडे देखील मी पाहिलं यशवंतराव गडाख साहेब असतील, गडाख साहेबांना, अनेक लोकांना लिहिण्याची आणि वाचण्याची फार मोठी आवड आणि परंपरा आहे आणि ती साहजिकच राजूभाऊमध्ये देखील तशीच्या तशी आली. आणि तो थोडासा उच्च शिक्षित असल्यामुळे, जग बघितलेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीचे साहित्याचे दृष्टिकोन आले. म्हणजे साहित्य म्हणजे फक्त कादंबरी किंवा साहित्य म्हणजे फक्त गोष्टी किंवा साहित्याचा एकच प्रकारापुरता तो मर्यादित राहिला नाही, तर वेगवेगळ्या प्रकाराचं साहित्य वाचण्याची आवड राजूभाऊमध्ये होती. आणि मग देशातल्या आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे जे कधी ना ऐकलेले नावं असतील अशा लेखकांचे नावं देखील तो त्या ठिकाणी वाचायचा आणि आवडीने. म्हणजे आपण तरी आजकाल काय करतो की जे पुस्तक प्रसिद्ध आहे किंवा जो सिनेमा प्रसिद्ध झालेला आहे किंवा जे गाणं किंवा जो गायक प्रसिद्ध आहे त्याचंच ऐकण्याची आपल्याला सवय असते. मात्र राजूभाऊंचा स्वभाव असा होता की त्याच्या पलीकडे जाऊन तो अभ्यास करायचा, काहीतरी वाचायचा आणि त्याच्यातून काहीतरी बोध घेण्याचा प्रयत्न करायचा आणि ते जगापुढं आणण्याचा प्रयत्न, मग ते बुक फेस्टिवलच्या माध्यमातून कार्यक्रम असेल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आपल्याला जे अनुभव आलेला आहे तो अनुभव जगापुढं नेण्याचा प्रयत्न राजूभाऊ सातत्याने करायचा. आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांमध्ये ती एक परंपरा आली आणि त्याच परंपरेतून मी देखील थोडं लिहिला लिहायला वाचायला शिकलो. आजच सकाळी येताना किशोर भाऊ घरून येत होतो तर माझं आणि माझ्या मुलीचं बरंच भांडण चाललं होतं, अर्धा एक तास चाललं. तिला मी शुद्ध लेखनाचा क्लास लावलेला आहे मग ती म्हणली की मी शुद्ध लेखनाचा क्लास लावणार नाही, मी नऊ दिवस सुट्टीमध्ये तो क्लास केलेला आहे, मी आता तो क्लास लावणार नाही. मग मी तिला समजून सांगत होतो की आमच्या वडील देखील आमच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्हाला marathi आणि इंग्लिशचं अक्षर सुधारवण्यासाठी आमचे भुजबळ सर संगमनेरला आहेत, त्यांच्याकडे आम्ही क्लास करायचो. आणि त्याच्या त्यावेळेस खूप कंटाळा यायचा. त्यावेळेस असं वाटायचं की कशासाठी पप्पा आमचे सुट्टीचं खराब करतायत. आणि तेच आज आज तिला वाटतंय माझ्या बाबतीमध्ये. मग मी तिला सांगितलं की त्यावेळेस मला कंटाळा यायचा, पण आज माझं अक्षर बघितल्यावर जेव्हा लोक माझं कौतुक करतात तेव्हा मला दिसतं की त्यावेळेस जर माझ्या वडिलांनी मला आग्रह केला नसता तर मी कदाचित तो क्लासही लावला नसता आणि माझं अक्षरही सुधारलं नसतं. तर मी तिला ते आज सांगितलं की तुला आज त्याची जाणीव नाही होणार, कदाचित अजून पाच दहा वर्षांनी जेव्हा तुझं अक्षर मोत्यासारखं होईल आणि लोक म्हणतील की तुझं अक्षर किती छान आहे अहिल्या, त्यावेळेस मग तुला वाटेल की नाही नाही खूप छान आहे. परंतु हे सगळं परंपरेने खरं तर आपल्याला करावं लागतं. आणि
एक सात आठ महिन्यापासून किशोर भाऊंनी सुचवली, परंतु कार्यक्रम घ्यावा की नाही घ्यावा, त्याचबरोबर कशासाठी घेतला पाहिजे आणि कार्यक्रम ठरल्यानंतर पोपटरावजी पवार साहेब असेल, सुनीताई असतील किंवा व्यासपीठावरची सर्वच यांच्या थोड्याशा वेळा जुळून यायला, कारण पुरस्कार जाहीर करून बरेच दिवस झाले, जवळपास एकवीस पुरस्कार विविध क्षेत्रामध्ये, कथा, कादंबरी, कविता, सांस्कृतिक साहित्यिक क्षेत्रामध्ये ज्यांनी भरपूर असं योगदान या महाराष्ट्रासाठी दिलेलं आहे, संत वाङ्मय असेल, आणि म्हणून ही सर्व पुरस्कार्थी मंडळींना पुरस्कार जाहीर झाल्यानंतर थोडासा विलंब झाला आहे. आमच्या तारखा एकमेकांच्या काही जुळून येत नव्हत्या. सगळ्यांच्या मागे लोकसभाची निवडणूक असेल, आता पोपटराव पवार साहेबांचा सगळ्यात जास्त व्यस्त कार्यक्रम असतो आणि आग्रह असायचा किशोर भाऊंचा की पोपटराव पवार साहेब आणि सुनीता राजे असावा. एक दोन हजार बारा साली बुक फेस्टच्या निमित्ताने खरं तर सर्व साहित्य क्षेत्रातील मंडळी म्हणजे राजीवजी राजळे साहेबांना माहीत होती आणि हा कार्यक्रम घेत असताना अनेक प्रकाशनं असतील, त्यांचे प्रमुख असतील, साहित्य क्षेत्रात काम करणारी मंडळी असतील, यांचा आणि आमच्या परिवाराचा संबंध आला. दोन हजार बारा साली शब्दगंध साहित्य रामदासी साहेब आहेत, त्यावेळेस आर आर पाटील साहेब त्याचे उद्घाटक होते आणि एक चांगला कार्यक्रम या शहरामध्ये संग्रामभाई असेल, त्यावेळेचे सर्वच राजकीय आणि सामाजिक साहित्यात काम करणाऱ्या मंडळींनी त्यामध्ये खूप मोठं सहकार्य केलं, योगदान दिलं आणि अतिशय यशस्वी असा हे तीन दिवसाचा मला वाटतं कार्यक्रम त्यावेळी झालेला होता. आणि त्याच काळामध्ये बुक फेस्ट सुद्धा या शहरामध्ये पहिल्यांदाच न भूतो न भविष्य असं तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून झालं आणि एक वाचन संस्कृती जपावी, जोपासली जावी आणि ती पुढे कायम भविष्यात राहावी हा खरं तर राजीवजी राजळेंचा दृष्टिकोन होता. आणि एक चांगला यशस्वी पाच दिवसाची एक साहित्याची मांदियाळी या शहरामध्ये निर्माण झाली. खरं तर शेवगाव पाथर्डीमध्ये काम करत असताना त्या भागातील आमदार म्हणून अनेक सांस्कृतिक साहित्यिक कार्यक्रम घेतले. तर पाच डिसेंबरला आमच्याकडे सांस्कृतिक महोत्सव असायचा, कवी संमेलन असायचं, रामदासजी फुटाणे असतील, अनेक मान्यवर मंडळी या क्षेत्रातील त्यावेळेस यायची. परंतु जेव्हा नगर शहरामध्ये संगीत मैफिल हा कार्यक्रम असायचा किंवा बुक फेस्ट घ्यायची संकल्पना जेव्हा मांडली त्यावेळेस आम्ही म्हणायचो की नाही नाही, हे आपल्या नगर शहरात किंवा नगर जिल्ह्यात यशस्वी होणार नाही. साहित्य आणि त्यातही आपण जर सुगम संगीत किंवा भावगीत असे कार्यक्रम म्हटलं तर लोकांची जी टेस्ट एक वेगळी असते. ते म्हणायचे की माझी आवड आहे, मला आवडतं, मग दोन माणसं जरी समोर बसलेली असेल तरी मग मी माझ्या आनंदासाठी हा कार्यक्रम घेईल. आणि म्हणून पाच वर्ष सलग आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील संगीत क्षेत्रातील मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिली आणि संपूर्ण नगरकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आणि म्हणून भविष्यात राजीवजी गेल्यानंतर कायम किशोरभाऊ.
तेव्हा लिहित्या हातांना बळ मिळावं आणि पुण्यामध्ये नचिम केळकर, टिळकही त्यावेळी उपस्थित होते. या सगळ्यांनी संस्था स्थापन केली आणि टिळक त्यावेळी असं म्हणाले होते की संस्था स्थापन करणं हे खूप सोपं असतं, पण कार्यकर्ते पुढे आले पाहिजेत, कारण नंतरच्या काळामध्ये जर कार्यकर्तेच नसतील तर मग तुमच्या त्या संस्थेला अर्थ राहत नाही. काही दिवस साहित्य परिषद रांगती होती आणि आज व्यासपीठावर हे तीन राजकीय व्यक्ती आहेत म्हणून सांगते. आमचे ज्यांचा स्मृतिदिन आहे, त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त हा कार्यक्रम आपण करतोय, ते राजीवजी. ह्या सगळ्यांचा एक मधला दुवा होता तो म्हणजे आर आर पाटील. आमच्या सगळ्यांना म्हणजे पवार साहेब असतील, राजीवजी असतील किंवा आमच्या सगळ्यांचा एक मधला दुवा होता तो म्हणजे आर आर पाटील. ही लोकं का आवडायची तर साहित्य क्षेत्रामध्ये किंवा या क्षेत्रामध्ये.
कशासाठी तुम्हाला माहीत नसेल, नुकतंच का दोन दिवसापूर्वी मी पुण्यात होतो आणि एका अत्यंत मोठ्या प्रकाशकांना भेटण्याचा योग आला आणि ते म्हणाले, पाटील तुम्ही खूपच बदनाम झालात. आता मी म्हटलं, बदनाम होण्यासारखं मी काय शासकीय अधिकारी असलो तरी कधी भ्रष्टाचार केला नाही, मी कोणाचं साहित्य चोरलं नाही, मी कोणावर टीका टिप्पणी केली नाही, जे असेल ते सत्य बोलत गेलो. त्याचा प्रॉब्लेम असा होता, महाराष्ट्रात मी बदनाम यासाठी म्हणतो की विश्वास पाटील हे माझे ज्येष्ठ बंधू, पानिपतकार, महानायक वगैरे, पोपटरावांचे पण चांगले मित्र असावेत ते, असं मला वाटतं. तर त्यांचा भ्रष्टाचार लोकसत्तेनं बाहेर काढला. लोकसत्तेनं बाहेर काढल्यानंतर आता यातून बाहेर कसं पडायचं, त्यांनी लोकसत्तेवर दावा दाखल केला आणि दावा दाखल केला. आता दावा दाखल केल्यानंतर कोर्टात केस गेल्यानंतर कोर्टाच्या निर्देशानुसार ती
कौतुक वाटतं की ज्यावेळेस आमची दोन हजार वीसला परत द्वितीय कार्यकारिणीची निवड झाली त्यावेळेस आमचा असा सत्कार आजपर्यंत कधी झाला नाही, इतका यथोचित सत्कार संग्राम भैया आणि त्यांच्या मित्रमंडळांनी केला. आणि ते करत असताना त्यांनी एक आम्हाला शब्द दिला की आपण महापालिकेची फक्त जागा ठरवा, बाकी सगळं काम आम्ही करू आणि तुम्हाला एक चांगलं सभागृह आम्ही उभं करण्याचं काम करू. मला खऱ्या अर्थाने या माणसाचा आभार मानूसे वाटतात. आपण टाळ्याच्या गजरात स्वागत केलं पाहिजे.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.